पाचशेला दिली, मग आता आठशे कुठून आले? मग जाऊ दे, चल.
किती?
पुढे बघूया. हे घे, पकड पकड. कसे?
सातशेला सर्व.
काय आहे? शेकडा बिकडा आहे काय?
दोनशे ग्रॅम ते.
ओले वाटतात ना ग?
कितीला देते?
उभं.
साडेपाचशे.
हा, ते हे दे.
तू पाचशे बोललीस ना?
नाही, साडेपाचशे.
नाही, साडेपाचशे.
दोनशे रुपये, दोनशे रुपयाला मला पूर्ण ही पिशवी आली. हे बघा, मी अशा दोन पिशव्या घेतले. छान भेटली सुकी कर्दी एकदम मस्त, कारण मी आतमध्ये तोडून पण बघितली कर्दी. हे बघा, दिसते का तुम्हाला? आतमध्ये बघा भरीव आहे. तर मी कर्दी अशी तोडून मधून तोडून अशी बघून घेतले. भरीव आहे, टेस्ट चांगली टेस्टला असणार आहे ही. चांगली ताजी अशी फ्रेश आपण घेतले. कधी पण तोडून बघायची, आतमध्ये पोकळ नाहीये. हे बघा, बोंबील मस्त भेटले. बोंबील कसे भेटले आपल्याला?
अडीचशे रुपये
अडीचशे रुपये एक टोपली, अडीचशे रुपये शेकडा.
एक टोपली. हा, शेकडा करून दिला तुला.
हा, अडीचशे रुपये शेकडा भेटला. तर पण तिने वरण भरपूर टाकले आम्हाला, वरण आम्ही पूर्ण एक वाटा समजा टाकून घेतलाय. तर छान बोंबील पण मस्त भेटले, मोठे मोठे आहेत, छोटे छोटे बोंबील नाही आहेत.
आपल्याला सुकवायची गरज नसते.
बघा जवळा मला छान भेटलेला आहे.
तिने एकच मच्छी घेतली. कसली काय घेतलं मच्छी?
ए जवळा काय घेतला?
जवळ दोनशे रुपयाचं सगळं.
दोनशे रुपयाचा सगळा आहे एवढा. मला वाटतं ते पण तीन चार वाट्याच्या वर होतं, भरपूर दिली त्यांनी मला.
पाच वाटे का सहा वाटे दिले जवळ.
जवळा पण छान भेटला.
जवळ नुसतं होतच होती.
हा बघा, हा ना खाडीचा जवळा घेतला आपण.
कमी पडला म्हणजे लावला.
खाडीच्या जवळ्याला खूप छान टेस्ट असते. थोडाच घेतला मी, शंभर रुपयाचा वाटा घेतला, कमी घेतला.
आई,
परत दाखवते.
ओ भैया पाटील वडापाव देता हूँ उधर से.
हे बघा, या दोन पिशव्या आणखीन नाही ह्याच्यात, हेच
दिसत पण आहे काय त्याच्यात?
पहिला मला घरी येऊन चल.
दोन पिशव्या अजून घेतल्या आपण बोंबलाच्या.
किधर जा रहे हो?
हे बघा.
आपके घर में घर नहीं जाना है. तुम बोला आपको भी घर जाना है.
तर सर्वात पहिले आपण इथे करंदी घेतलेली आहे. तर करंदी आपण छानपैकी उन्हामध्ये सुकवणार आहोत दोन दिवस. कुरकुरीत झाली पाहिजे एकदम. आपण तिची डोकी काढून घेणार आहोत, डोकी, शेपूट आणि जे पाय असतात ते, म्हणजे ती ओलसर राहणार नाही. जर अंडी वगैरे असतील पोटामध्ये तर तीसुद्धा काढून घ्यायची. आणि सुकवली की आपण छान पॅक बंद अशा डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत तिला. तर आता आपण कशी साफ करायची ते बघून घेऊया आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवूया. म्हणजे जेव्हा पण तुम्हाला भाजी करायची असेल, तुम्ही पटकन ती घेतली की लगेच तुम्हाला भाजी करायला भेटेल, नाही तर साफ करताना खूप वेळ जातो. म्हणून एकदाच आणली ना की साफ करून आपल्याला उन्हात हे करून सुकून वगैरे भरून ठेवायचे.
हे समोरचं हे गबड फुकं आहे ना, ते काढून टाकायचं. हे पाय काढायचे आणि ते ना अंडी वगैरे असली तर काढून टाकायची, ती ओली राहतात ना, मग कीड पकडते त्याला, असे काळे किडे विडे होतात त्याच्यात. तर याचं साफ केलं, हां, शेपटी काढायची.
आणि शेपटी पण काढायची.
आता तुम्ही बाजारात कर्दी घ्यायला गेलात ना, तर कर्दी कशी बघायची बघा, अशी अशी जाड, अशी जाड असेल आणि अशी दा अशी दाबून बघायची. अशी दाबली ना, अशी जरा आतमध्ये नरम वाटली ना, तीच कर्दी गुबगुबीत कर्दी, ती छान अशी लागते पण छान. आणि कुठे कुठे बाजार भरतो ते तर तुम्हाला माहितीच असेल, तरी पण आम्ही सांगतो. हा मांडवी बाजारातून आम्ही ही कर्दी आणले आणि भाईंदरच्या बाजारातून सुद्धा आणले. मिक्स आहे, दोनदा गेलेलो, दोनदा कर्दी आणले. बाजारातून कर्दी आणले ना, कुठल्या कुठल्या बाजारातून आणले ते तुम्हाला सांगते मी. भाईंदर बाजार भरतो, पापडीचा बाजार भरतो, विरारचा बाजार भरतो, मांडवीचा बाजार भरतो. आम्ही अशा कुठल्या कुठल्या बाजार, मालाडला पण बाजार भरतो. आम्ही तिकडून ही मच्छी आणतो. आता मच्छी आणल्यानंतर सगळी अशी साफ करायची. कशी साफ करायची कोणाला माहिती असते, कोणाला माहिती नसते, म्हणून तुम्हाला दाखवतो. लोक म्हणतील काय आहे ते तुम्ही साफ करायचं दाखवताय.
आता हे तुम्ही म्हणाल की मच्छी का साठवून ठेवायचे, तर मच्छीच नाही, आपण पापड, लोणची, कांदे, बटाटे भरपूर पदार्थ आपण साठवून ठेवतो का मे एप्रिल मार्च ते मे महिन्यापर्यंत. आता तुम्ही बोलाल की म्हणजे का हे साठवायला पाहिजे हीच मच्छी, ही मच्छी म्हणून नाही, आम्ही कांदे साठवतो, पापड आहेत, लोणची आहेत, तर ही वर्षभरासाठी आपलं टिकावी म्हणून याला ऊन द्यायचं असतं. तर ऊन येतं फक्त आपलं मार्च आणि मे महिन्यापर्यंत, जे कडक ऊन असतं त्या उन्हात ही सा चांगली गरम केल्यामुळे यामध्ये किडे नाही पडत, खराब होत नाही, नरम पडत नाही मच्छी, म्हणून याच्यामध्ये ती चांगली गरम करायची आणि हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवून द्यायची. आता पावसाळ्यात कधी कधी आपण बाहेर निघत पण नाही आणि ओली मच्छी येत नाही, म्हणून सुक्या मच्छीचा हा एक पर्याय. ज्यांना मच्छी खायला आवडते, गरमागरम मस्त आंबट तिखट भाजी बनवून आपण खाऊ शकतो.
तर आपण ना जवळासुद्धा घेतलेला आहे. जवळा आपण दोन प्रकारचा घेतला आहे. एक साधा जवळा म्हणजे समुद्राचा जो असतो तो पिवळावाला, आणि एक खाडीचा जवळा आपण भरलेला आहे. खाडीचा जवळा थोडासा व्हाईट कलरचा किंवा थोडासा काळसर असा कलरचा असतो, ग्रे कलरचा असतो. तर आपण दोन प्रकारचा जवळा इथे भरलेला आहे. खाडीच्या जवळ्याला खूप भारी चव असते, एकदम टेस्टी लागतो तो. तर जवळ्याचं काय करायचं, जवळा आणला की पहिले चाळणीने चाळवून घ्यायचा, त्याच्यात दगड माती वगैरे बरंच काय असतं आणि छोटे छोटे मच्छी वगैरे असतील तर ते काढून घ्यायचा, स्वच्छ करायचा आणि डब्यात भरून घ्यायचा. आता आपण बोंबील बघूया कसे भरायचे ते. तर इथे आपण बोंबील चांगले व्हाईट कलरचे, काळे वगैरे नाही बघून घ्यायचे, स्वच्छ दिसतील असे, काळसर कलरचे नाही घ्यायचेत आपल्याला, आणि मोठेच घ्यायचे बोंबील, जाडे असतील ना तेच बोंबील आपण घ्यायचे साठवायसाठी. आणि त्याची डोकी वगैरे आपण इथे काढून घेतलीत, बघा कसं स्वच्छ केलंय ते बघूया. इथे पोट असतं, हे बघा इथे, हे साफ करायचं आपल्याला. पोट साफ, हे पोट आहे त्याचं काळं काळं बघा आतमध्ये खाल्लेलं पदार्थ असतात ना, ते काढून टाकायचे, स्वच्छ करायचं पोट. आणि हे बाजूला पंख आहेत ते उडवते.
तुम्ही कैची पण वापरू शकता, हे असं काही नको असेल तर.
याने मस्त याला धार छान आहे, पण
काही जणांचे हात कापतात.
डोकं उडवायचं बोंबलाचं, पोट साफ करायचं, पोटात कचरा असेल ते काढायचं.
इथे डोकं असतं ते काढून टाकायचं, कैचीने कापलं तरी चालेल तुम्हाला हे नसेल वापरायचं तर.
हा,
आणि इथे पोट आहे, हे पूर्ण साफ करून घ्यायचं, शेपटी कापायची. ही बघा
आणि तो सो नंतर दोन ऊन द्यायची त्याला, कडक ऊन.
आता हा बोंबील बघा, पोटात इथे घाण आहे बघा, आणि असं त्याचे पंख बिंक कापून टाकायचे.
हा बघा बोंबील.
चेक करत जा ना तर बोंबील संपेल कापता कापता.
चेक करा, पोटामध्ये कोलबी बिलबी असते खाल्लेली.
नाही, मी दाखवते ना.
हे बघा, आता बघा, इथे पण घाण आहे त्याचे.
बघा कुठपर्यंत घाण आले बघा, तेवढं पोट आपल्याला साफ करायचंय. बघितलं? आता बोंबील आपला साफ झालेला आहे, तर तुम्ही एक दिवस कडक ऊन देऊन तीन तास, दोन ते तीन तास कडक ऊन देऊन डब्यात भरू शकता. पण आमच्याकडे जास्त वेळ ऊन येत नाही म्हणून आम्ही दोन दिवस सुकवले बोंबील. तर छानपैकी कडक कुरकुरीत हे सुकले की आपण ते हवाबंद डब्यात भरणार आहोत, ज्यात पाणी वगैरे जराही पाण्याचा अंश नसेल असे साफ सुकलेले डब्बे स्वच्छ करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ल भरून ठेवायचे बोंबील वर्षभरासाठी. आपण तुकडे करून भरणार आहोत. नाही तर काय, आता कापायला तीन, कर्दी साफ करायला तीन आहे.
चेक करा, बघा मस्त एकदम बोंबील आहे. आणि याला उन्हा द्या चांगली मस्त.
हे बघा,
तुम्हाला पाहिजे त्याचे तुकडे करू शकता.
आम्ही तुकडे करून ठेवतो ते स्टोअर करून.
हे बघा असे.
तर आता आपण कर्दी वगैरे साफ करून घेतली. ही बघा कर्दी साफ केली आणि ना चाळण मारली, म्हणजे त्यात छोटा कचरा जो असेल ना तो तो निघून जावा म्हणून. आणि अशा बंद करायच्या बॅग असतात ना, या झिप लॉक बॅग, ह्याच्यामध्ये आपण ही कर्दी भरली. आता ही आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जिथे बर्फ बनतो तिथे नाही, जिथे आपण पाणी वगैरे थंड करायसाठी ठेवतो तिथे एका साईडला चांगली पिशवीत ही असं आता ही करायची, ही बंद केली ना, ही पूर्ण बंद करायची आणि अजून एका पिशवीत हे करून गाठ मारून किंवा त्याला रबर लावून ती पिशवी बंद करून एका साईडला ठेवायची. म्हणजे जी आपल्याला संपवायची ना ती आपण अशी, हे बघा हे मोठ्या पिशव्यांमध्ये ठेवले, जी लगेच संपणार आहे ना ती आपण अशी मोठ्या पिशव्यांमध्ये एका डब्यात पॅक करून ठेवायची. हे बघा ही अशी आपण स्वच्छ साफ करून ठेवले. आता ही पिशवीला रबर लावला, हे बघा असं रबर लावला म्हणजे पॅक करून ठेवली. आणि आपला प्लॅस्टिकचा डब्बा असतो ना, गच्च हवाबंद डब्बा, त्याच्यामध्ये भरून ठेवायची, जे आपल्या नियमित वापरायला लागणार आहे. तर आता मी अशा छोट्या छोट्या बॅग्स बनवते. मी जवळा पण चाळण मारली, स्वच्छ केला आणि हा असा भरून ठेवला आहे. बघा हवा काढून टाकली आणि भरून ठेवला. बोंबील पण तसंच केलं, हे बघा आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं, तर वर्षभर हे असे चांगले राहतील, जरा पण खराब होणार नाही. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.